Hi, welcome to Ahillya's Competitive Hub. स्पर्धा परीक्षा वास्तव आणि मृगजळ आजचं आपलं व्हिडिओचं टायटल हे. आज खरं तर मी एका वेगळ्या विषयाशी आपल्याशी संवाद साधायला आलो आहे. आजचा व्हिडिओ आपला अभ्यासाशी निगडीत नाही आहे, परंतु अभ्यासासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे असं मी म्हणेन. ज्या विद्यार्थ्यांनी नव्याने सुरुवात केली आहे किंवा जे इच्छुक आहेत या क्षेत्रात येण्यासाठी किंवा जे ऑलरेडी प्रोसेसमध्ये आहे त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. बहुतेक जे विद्यार्थी जुने आहेत त्यांना या गोष्टीची बरीचशी कल्पना आहे, परंतु जे नव्याने आलेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच. आता स्पर्धा परीक्षा करण्यासाठी लाखो विद्यार्थी अमुक एका शहरात येतात आणि मग चालू होतो त्यांचा प्रवास, coaching institute, batches, test series, revision lectures आणि मग त्या अनुषंगाने उभी राहिलेली एक भली मोठी अर्थव्यवस्था. मग तुमच्या राहण्याच्या सोयी, हॉस्टेल, मेस, लायब्ररीज, स्टेशनरी. खरं तर ही याची आकडेवारी फार अचंबित करणारी आहे, परंतु तो आत्ता मुद्दा नाही आहे. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आणि त्याचा रोल आपल्या अभ्यासातला. मार्गदर्शनाचा रोल कसा असावा? नक्कीच तो खूप जास्त महत्त्वाचा फॅक्टर आहे. एक मार्गदर्शक खूप मोठा रोल प्ले करतो एखाद्या विद्यार्थ्याच्या प्रिपरेशनमध्ये, परंतु it should be triggering and stimulating factor of your preparation. होतं आहे काय, विद्यार्थ्यांनी बऱ्याच वेळेला असं जाणवतं, विद्यार्थी एखाद्या मार्गदर्शकाला केंद्रस्थानी ठेवून आपल्या प्रिपरेशनची दिशा ठरवतात, जे की उलटं असावं. आपण स्वतःला केंद्रस्थानी ठेवून मार्गदर्शक त्याचा दुय्यम भाग असावा. एक कोणत्याही मार्गदर्शकाची भूमिका ही 10% असावी आपल्या प्रिपरेशनमध्ये, 90% आपले एफर्ट्स असावे. आपले एफर्ट्स राईट डिरेक्शनमध्ये आहेत की नाही हे सांगणं एका मार्गदर्शकाचं काम असतं. परंतु आजकाल तसं होताना दिसत नाही आहे, कारण त्याच्या मागे असलेले वेस्टेड इंटरेस्ट. स्पर्धा परीक्षा क्षेत्रातली एक सिनियर फॅकल्टी आहेत प्रवीण चव्हाण सर, त्यांनी काही वर्षापूर्वी एक स्टेटमेंट केलं होतं आणि ते आज तंतोतंत लागू होतं की मार्केट दिवसेंदिवस निर्लज्ज होत चालले आणि विद्यार्थी मूर्ख. अमुक एखादा विद्यार्थी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करून एखादी पोस्ट काढतो, त्याचा संघर्ष खरंच वाखाणण्याजोगा असतो. मग ती क्लासेस आणि इन्स्टिट्यूट त्याला रेप्रेझेंट करतात, त्याच्यामार्फत मग अनेक व्हिडिओ स्प्रेड होतात आणि मग लाखो जथ्थेच्या जथ्थे मायग्रेट करतात स्पर्धा परीक्षा करण्यासाठी. परंतु त्याचं खरं तर स्टॅटिस्टिक्स बघितलं, असे फार दुर्मिळ विद्यार्थी असतात की जे अशा प्रतिकूल परिस्थितीतनं सक्सेस घेतलेलं आहे. बरीच जर आकडेवारी पाहिली, जे विद्यार्थी पास होत आहेत त्यांचं अकॅडमिक बॅकग्राऊंड काय होतं, त्यांचं इकॉनॉमिक बॅकग्राऊंड काय होतं, त्यातनं कशा पद्धतीने यश मिळालं आहे ह्याकडे फार दुर्लक्ष केलं जातं.
बरेच विद्यार्थी एखाद्या इन्स्टिट्यूटमधनं त्यांच्या प्रिपरेशनच्या विविध टप्प्यांवरती मार्गदर्शन घेतात, जसं मॉक इंटरव्ह्यू, एखादी टेस्ट सिरीज जॉईन केली, परंतु क्लास त्यांना आमचा विद्यार्थी म्हणून पोर्ट्रे करतं आणि आपण त्याच्या भूलथापांना बळी पडून बऱ्याचदा या मार्केटच्या स्ट्रॅटेजीजला बळी पडतो. तसं होणं हे फार चुकीचं आहे. योग्य संदर्भ ग्रंथ कोणते असावे, कोणत्या घटकाला जास्त महत्त्व द्यावं हे सांगणं एका मार्गदर्शकाचं काम आहे. संदर्भ ग्रंथ हा उल्लेख मी का करतोय, कारण होतं आहे काय आजकाल एखादा इन्स्टिट्यूट, एखादा कोचिंग क्लासेस स्वतःचेच पुस्तकं प्रकाशित करतात आणि मार्केटमध्ये तेच विक्रीसाठी उपलब्ध केले जातात आणि तेच रिकमेंड केले जातात. यातनं मग आपण मूळ जे पुस्तकं आहेत, जे स्टँडर्ड रेफरन्स बुक, त्यापासून दूर जातो आहे का, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि एक सगळ्यात हास्यास्पद गोष्ट जी घडताना दिसते आजकाल की आयोगाच्याच पेपरचे क्वेश्चन पेपरचे प्रश्नांची एक पुस्तक बनवलं जातं त्या क्वेश्चन पेपर सेटचं आणि त्याला नाव दिलं जातं विश्लेषण, सखोल विश्लेषण, ॲनालिसिस, आणि ते बाजारात विक्रीसाठी उपलब्ध केलं जातं आणि विद्यार्थी ते विकत घेतात देखील. मग यातनं खरं तर हे आपल्याला आयोगाच्या वेबसाईटवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल असतं आणि खरं तर ते त्याच स्वरूपात पाहिलं पाहिजे, कारण त्यातनंच आपली पेपरवरती नजर बसते, बायलिंगल स्वरूपात प्रश्न वाचायची सवय लागते आणि आपलं स्वतःचं एक विशिष्ट आकलन त्या परीक्षेविषयी तयार होतं. ॲनालिसिस ही विकत घेण्याची गोष्ट नाही आहे, ॲनालिसिस हे स्वतः करण्याची गोष्ट आहे. त्यापासून आपलं मन लांब जातो आहे का? एखादा कोर्स एखादा इन्स्टिट्यूट अशा पद्धतीने पॅलेटेबल डिशच्या स्वरूपात मांडते, आकर्षक मांडणी केली जाते, जसं की एखाद्या रेस्टॉरंटमध्ये एखाद्या डिशचं चित्र असतं आणि त्याला आपण अट्रॅक्ट होऊन ते विकत घेतो, त्या पद्धतीने जर कोर्स विकले जात असतील तर मग हे वरचं वाक्य खरंच लागू होतं आजच्या परिस्थितीला. नॉलेज आत्ता स्पर्धेच्या बाजारातली एक कमोडिटी न म्हणता मी लक्झुरियस कमोडिटी झाली असे म्हणेल. स्पर्धा परीक्षक मार्गदर्शकांनी फुकट मार्गदर्शन करावं का? तर अजिबात नाही. त्याची योग्य वाजवी फी आकारलीच पाहिजे, तरच त्यांना एक विकत घेतलं जातं ते, कारण मग फुकट अवेलेबल असलेल्या गोष्टींची किंमत नसते, हे आपला एक मूळ स्वभावच असतो आणि मग त्याची किंमत राहत नाही, तर ते विकलंच पाहिजे, त्याची एक वाजवी किंमत असावी आणि त्या मार्गदर्शकाने स्पून फिडिंग न करता, आपल्यावरती डिपेंडन्सी क्रिएट न करता विद्यार्थ्यांना सक्षम करणं जास्त महत्त्वाचं आहे, त्यांना स्वतःची विचारक्षमता डेव्हलप करण्यास वाव देणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण हे ओव्हर सिम्प्लिफाईड करून आपल्या पुढे मांडलं जातं आणि त्याला आपण इतके बळी पडतो की हेच माझ्या अभ्यासात मिसिंग होतं का, ह्या ट्रिक्स, हे स्मार्ट वर्क, यालाच आपण जास्त, हे आपल्या प्रिपरेशनमधनं ॲबसेंट होतं म्हणून तर आपला रिझल्ट राहतोय की काय, याला बळी पडून अनेक विद्यार्थी त्या गोष्टी खरेदी करतात. पण ओव्हर सिम्प्लिफिकेशन हजार्डस आहे हे मी का म्हणतोय, कारण कधी कधी काय होतं, आयोगाचा ट्रेंड बदलतो, एखादी कॉन्सेप्ट फिरवून विचारली जाते, त्यावेळेस मग आपण त्या प्रश्नात टिकत नाही. त्यामुळे आपलं स्वतःचं अंडरस्टँडिंग डेव्हलप होणं या प्रोसेसमध्ये खूप जास्त महत्त्वाचं आहे.
स्पर्धा परीक्षा करण्याचं भाग्य आपल्याला लाभलं असेल तर ते एका चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, कारण उद्या तुम्ही प्रशासनात जेव्हा जाल त्यावेळेस आपली एक विशिष्ट ओळख निर्माण होते, जी ओळख आपल्याला ह्या प्रोसेसने दिलेली असते, ह्या स्पर्धेने दिलेली असते. त्यातनं आलेल्या अभ्यासातून आपली ती ओळख निर्माण होते, आपली पर्सनॅलिटी एनरिच होते, डेव्हलप होते. त्यासाठी आपण स्वतःला तशा पद्धतीने ह्या घटकांकडे आणि या परीक्षांकडे पाहिलं पाहिजे, कारण यातनं रिक्रूट होणारी पदं ही खूप जबाबदारीची असतात. आणि जरी तुम्ही दुर्दैवाने या परीक्षांमध्ये यशस्वी नाही झाला, परंतु तुमचं प्रिपरेशन, तुमचं डेडिकेशन हे जेन्युन ऑनेस्ट असेल तर तुम्ही इतर कोणत्याही क्षेत्रात तुमच्या क्षमता ओळखून त्यात चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करू शकता. आकडेवारी बघितली तर लाखो विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करतात, त्यातनं 0.% विद्यार्थी सिलेक्ट होतात. जर तुम्ही स्पर्धा परीक्षा करतच असाल तर ती खूप चांगल्या पद्धतीने करा. एंड रिझल्ट खूप महत्त्वाचा आहे. मान्य, आपण इथे ज्ञान घ्यायला आलो नाही आहे, ज्ञानार्थी म्हणून आलो नाही आहे, परीक्षार्थी म्हणूनच आलो आहोत. परंतु त्यासाठी आपले असलेला मेंटल मेकअप खूप जास्त हेल्दी असावा. भेडचालमध्ये लागणं आणि त्या सगळ्या गर्दीमध्ये आपल्या स्वतःला हरवून न देता आपण minimum resources, standard reference book, आयोगाची वेबसाईट, सिलॅबस आणि क्वेश्चन पेपर यांना सेंटरला ठेवून आपल्यासोबत आणि मग बाकीच्या गोष्टींना दुय्यम स्थान देऊन प्रिपरेशन केलं पाहिजे. ही माझी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगण्याची खटपट होती. बाकी मग तुम्ही सजग आहातच. आपण आपले ग्रॅज्युएशन कंप्लीट करून हे क्षेत्र निवडतो, आपल्या त्या लेवलची मॅच्युरिटी आलेली असते. परंतु बऱ्याच मार्केट फिअरला बळी पडून आपण आपल्या ओरिजिनल क्षमता विसरून इतर आर्टिफिशियल गोष्टींच्या मागे लागतोय का, हा प्रश्न स्वतःला विचारून पहा. जाता जाता एवढंच म्हणेन की तुकोबारायांच्या अभंगातलं एक वाक्य आहे, तेच हे या व्हिडिओचं मतितार्थ आहे किंवा त्याचं एक वन लाईनमध्ये त्याला समअप करणारं वाक्य आहे, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी. Thank you so much for listening to me.